नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील ग्रामसेवक सुरेश जगताप यांच्याबद्दल अन्यायकारक भूमिका घेतल्याबद्दल ग्रामसेवकाचे जिल्ह्यात कामबंद आंदोलन. मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील ग्राम विकास अधिकारी सुरेश जगताप यांच्याबाबत पंचायत समिती प्रशासनाने अन्यायकारक भूमिका घेतल्याच्या कारणावरून जिल्ह्यातील ग्रामसेवक संघ व ग्रामसेवक युनियनने शुक्रवारी रात्रीपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. प्रशासकीय व्हॉट्सॲप ग्रुपमधूनही ते बाहेर पडल्याचे दिसते. एकंदरीत प्रशासनाची असहकार पुकारला आहे. ग्रामसेवकांनी काम बंद आंदोलन केल्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व इतर कामे आजपासून ठप्प होण्याची शक्यता आहे. मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील ग्रामविकास अधिकारी जगताप यांच्या विरोधात मालगावातील काही ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केले आहे. जगताप हे ग्रामपंचायतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती कार्यक्रमाला उपस्थित नसल्याचा ग्रामस्थांचा आक्षेप आहे. त्यांना निलंबित करण्याची मागणी ग्रामस्थांनी मिरज पंचायतीसमोर धरणे आंदोलन केले होते. आंदोलनानंतर प्रशासनाने मालगाव ग्रामपंचायतीची दप्तर तपासणी सुरू केली. शुक्रवारी सकाळपासून शिराळा आणि मिरजेचे गट विकास अधिकारी व त्यांचे कर्मचारी दप्तर तपासणी करीत होते. याचा ताण असह्य होऊन जगताप यांना हृदयविकाराचा झटका आला आहे. या घटनेनंतर ग्रामसेवक युनियन आणि ग्रामसेवक संघ मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना त्यांनी निवेदन दिले आहे. जगताप यांच्यावरील कारवाई अन्यायकारक आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीने अचानक सुरू केलेल्या दप्तर तपासणीमुळे जगताप यांच्यावर मानसिक ताण आला आहे. त्यांच्या विरोधात ग्रामस्थांचा रोष पाहता त्यांना प्रशासनाने संरक्षण देणे अपेक्षित होते, पण अन्यायकारक कारवाई करण्यात आली असून त्यांच्या निषेधार्थ शुक्रवारपासून कामबंद आंदोलन सध्या ग्रामसेवकांनी सुरू केलेलं आहे. ग्रामसेवक संघाचे अध्यक्ष संजय कुमार गायकवाड, सरचिटणीस सागर मोकाशी, युनियनचे अध्यक्ष प्रवीण देसाई, सरचिटणीस दीपक इंगोले देशमुख यांनी निवेदन दिले आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काही दाखले ग्रामपंचायतीतून देण्यात येतात, पण ग्रामसेवकांनी कामबंद आंदोलन केल्यामुळे त्याचा निश्चितपणे या कामकाजावर परिणाम होणार असून प्रशासनाने तातडीने याची दखल घ्यावी अशी मागणी ग्रामसेवक संघाने व युनियनने केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.